MH 12 आणि ऑडी गाडी आलेली सध्याला. हर हर महादेव भावांनो. सध्याला आता मी चंद्रतालमधनं भावांनो मनाली कल्ले साईडला निघालोय आणि मला इथं भाऊ आणि वहिनी भेटल्यात. तर ह्यांना एक एकदा विचारू, ही कुठं नाहीत, कुठं नाही तुम्ही एकदा सांगा.
नमस्कार, आम्ही पुण्यावरून आहे.
नमस्कार, आम्ही पुण्यावरून आहोत. हर हर महादेव.
हर हर महादेव.
खरंच खूप जास्त भारी वाटतं आणि मला मदत बी केलेली खरंच इतकं जास्त.
हॅट्स ऑफ भावाला, हॅट्स ऑफ.
खरंच खूप जास्त भारी आणि इतकी भारी माणसं ती नाही, खरंच खूप जास्त भारी. मी तिकडून आलतो, मी तिकडून आलो सायकल घेऊन आणि मला अण्णा ओळखलं वाडी या. मग ह्या इथं पुढं आल्यानंतर ना मग मी बघितलं की बाबा MH 12 म्हणलं की म्हणलं आपल्या इकडली माणसं आहे ती. भेटलो, खरंच खूप जास्त भारी वाटलं. कसं काय वाटतंय आपला मराठी माणूस सायकलीवरती इतक्या लांब लांब हिंडतो या?
नाही म्हणजे आम्ही तर आश्चर्यचकित झालो की सायकलवर कोणी फिरतं इथे, कारण आम्हाला फोर व्हीलरमध्ये पण भीती वाटते आणि आम्ही यांना सलाम केला पहिला, म्हणून हे थांबले की काय म्हणून.
फक्त स्वतःचा आत्मविश्वास मोठा पाहिजे, कुठली पण गोष्ट माणूस करू शकतो या. आणि माणसं एकदम साधी भोळी बरं का, तुमचं साधं भोळं वागणं लगेच कळतंय मला. खरंच लय भारी या. ऑडी घेऊन हिंडते पण एक नंबर भारी, इतकी मोठी माणसं ती पण एकदा साधा स्वभाव, खरंच खूप जास्त भारी. सपोर्ट करा आणि ह्यांना कोण कोण बघतंय पुण्यामधून मला कमेंट करून सांगा. बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.